मुख्यमंत्र्यांच्या सभेला वादग्रस्त संभाजी भिडे यांनी हजेरी लावल्यामुळे एकच चर्चा सुरू आहे. सांगलीमध्ये मुख्यमंत्र्यांची प्रचार सभा होती. दरम्यान प्रेक्षकांमध्ये संभाजी भिडे देखील बसलेले दिसत होते, त्यामुळे चर्चेला उधाण आलं. आंबा आणि मुलगा या वादग्रस्त विधानामुळे bhide guruji चर्चेत आले होते. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या सभेत त्यांनी हजेरी लावल्यामुळे राजकारणामध्ये वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. सांगलीमधल्या मुख्यमंत्र्यांच्या सभेसाठी संभाजी भिडे हे प्रेक्षक गॅलरीमध्ये बसले होते. सांगलीमध्ये तसं पाहिलं तर संभाजी भिडे यांचं चांगलं प्रस्थ आहे आणि तेच मुख्यमंत्र्यांची सभा असल्यामुळे संभाजी भिडे या ठिकाणी आले होते. याआधीच मुख्यमंत्र्यांनी भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये संभाजी भिडे यांना क्लीन चिट देखील दिलेली होती. त्यानंतर आज संभाजी भिडे या सभेसाठी उपस्थित असल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या.
राष्ट्रवादीच्या विरुद्ध इतक्या तक्रारी दिल्या, तुमच्या म्हणण्यावर आम्ही सीआयडी इन्क्वायऱ्या केल्या, त्या ठिकाणी राज्य बँकेचे घोटाळे मांडले आणि आता घोटाळेबाजाच्या मांडीला मांडी लावून बसले. हा स्वाभिमान ज्यांनी खऱ्या अर्थानं 50 वर्ष शेतकऱ्यांना त्रास दिला, शेतकऱ्यांची या ठिकाणी कुचंबणा केली, त्यांच्या सोबत जर राजू शेट्टी जाणार असतील तर बंधू भगिनींनो, या ठिकाणी असं म्हणता येईल की आता मेंढ्याच्या रक्षणाची जबाबदारी कोल्ह्यावर देण्याचा हा प्रकार आहे. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.